मस्त आणि झटपट होणारा असा soya pulav मी आज बनवणार आहे. नमस्कार, मी अन्वी तुमचं Annus Little Worldमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजची recipe आहे soya pulav, जो अगदी झटपट पद्धतीनं आपण करू शकतो. चला तर मग त्यासाठी सुरुवात करूया. फर्स्ट इथं मी सोया चंक्स गरम पाण्यात भिजवून घेतले होते. थोडंसं मीठ घालायचं आणि गरम पाणी करून त्यात व्यवस्थित सोक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे एक 5 ते 10 मिनटं आपल्याला फक्त ठेवायचं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर हे सगळं पाणी व्यवस्थित सोक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सोया चंक्स मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. आता मॅरिनेशनसाठी आपण पुढची प्रोसेस करूया. इथं मी 2 चमचे होईल एवढं दही घेणार आहे. 2 चमचे दही घालायचं आहे आपल्याला यात. त्यानंतर 1 चमचा हळद, लाल तिखट आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त घालू शकतो. त्यानंतर धने जिरा पूड आणि आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आता व्यवस्थित आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे. मॅरिनेशन करून झाल्यावर हे आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. कवर करायचं आणि 15 ते 20 मिनिट आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला राईस भिजवून घ्यायचा आहे. मी तर 1 कप होईल एवढा राईस घेतला आहे. बासमती राईस घ्यायचा आहे आपल्याला आणि हे व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटं आपल्याला राईस भिजवून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेपकडे वळायचं. तर थोडंसं तूप आणि तेल यूज करायचं आहे आपल्याला. मी 1 चमचा तूप आणि नंतर थोडं तेल ॲड केलं आहे यात. एक मोठा चमचा होईल एवढं तेल घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यात आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. यामध्ये पत्री, जिरा, दालचिनी, लवंग, काळी मिरी हे घालायचं आहे. तसंच 1-2 वेलचीचे तुकडे देखील आपल्याला यात घालायचे आहेत आणि हे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बारीक चिरलेले 2 कांदे घालायचे आहेत. तुम्ही स्लाइस्ड ऑनियन देखील वापरू शकता. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलात. थोडा रंग चेंज होईस्तोवर आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. ती देखील आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे 1 मिनिटभर. त्यानंतर आपल्याला यात टोमॅटो ॲड करायचा आहे. इथं मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. बारीक कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि ते देखील आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो व्यवस्थित शिजला गेला की आपल्याला यात मसाले ॲड करायचे आहेत. आपल्या चवीनुसार आपण लाल तिखट घालू शकतो. त्यानंतर थोडीशी हळद घालायची, धने जिरा पूड 1 चमचा घालायचा आहे. त्यानंतर गरम मसाला 1 चमचा घालायचा आहे आणि थोडासा किचन किंग मसाला मी इथे यूज केला आहे. तुम्ही बिर्याणी मसाला किंवा इतर पुलाव मसाला वगैरे असं तो देखील यूज करू शकता. त्यानंतर जे आपण सोया चंक्स मॅरिनेट करून ठेवले होते ते आपल्याला यात मिक्स करायचे आहेत आणि परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायचं आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स झाला की आपल्याला यात राईस ॲड करायचा आहे, जो आपण ऑलरेडी सोक करायला ठेवला होता. 15 मिनिटांनंतर त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि ते तांदूळ आपल्याला यात मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यात पाणी पण ॲड करायचं आहे. मी तर थोडी अजून कोथिंबीर घातली आहे. आता मी इथं पाणी ॲड करणार आहे. 1 कप राईस आणि सोया चंक्सला 1.5 ते 1.75 कप पाणी खूप होतं, तरी आपण एकदा ॲडजस्ट करून चेक करून घालावं पाणी. आणि सर्वात शेवटी आपल्याला यात मीठ घालायचं आहे. पाण्याच्या अंदाजानुसार आपण यात मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करायचं आणि 2 शिट्ट्या आपल्याला फक्त काढायच्या आहेत कुकरच्या.
अशा पद्धतीने आपला झटपट soya pulav बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.